जमिनीचं अगोदर माती परीक्षण करून घ्या आणि माती परीक्षण केल्यानंतर आपल्याला समजतं की कोणत्या घटकाची कमतरता आहे. ज्या घटकाची कमतरता आहे तेच घटक रासायनिक खत म्हणून घ्या आणि तेच घटक आपण बेसल डोसमध्ये टाकून द्या. आलं लक्षात? या हिशोबानं माती परीक्षण करून घ्या. माती परीक्षण केल्यानंतर जे रिकमेंडेड डोस असेल तोच अपलोड करा. विनाकारण कोण्याही दुकानदाराच्या मनानं किंवाही कोण्याही ॲग्रोनॉमिस्टच्या मनानं विनाकारण खतं टाकू नका. कारण शेतकरी मित्रांनो, एक खताचं पोतं आज पंधराशे ते साडे अठराशे रुपयापर्यंत त्याचा रेट गेलेला आहे पन्नास किलोचा. म्हणजे विचार करा, पस्तीसशे ते अडतीसशे रुपये क्विंटल खत मिळतं आपल्याला. तर एवढ्या महागाचं खत टाकू नका आणि जे गरजेचं नाही आहे ते टाकू नका विनाकारण. जे गरजेचं आहे तेच टाका, म्हणजे तुम्हाला तुमचा खर्च कमी होईल आणि उत्पादन जास्त येईल. नाहीतर.